हॅलो एव्हरीवन, आज आमच्या फ्रेंडचं वेडिंग आहे. सो मला असं वाटलं होतं की आपण जो मेकअप करतोय किंवा वेडिंगमध्ये काय काय एन्जॉय करतोय ते तुमच्यासोबत शेअर करा. खूप इझी आणि क्विक असा मेकअप होतो. So let's start. First मी फेसला काहीच अप्लाय केलेलं नाही, नॉर्मल फेस वॉश अप्लाय केलेला होता, जो की माझ्या ऑइली स्किनसाठी मी डेली बेसिस यूज करते. तर मी यूज करणार आहे मॉइश्चरायझर, एन प्लसचं ॲक्वा मॉइश्चरायझर आहे, जे की माझ्या स्किनसाठी मी यूज करते आहे. माझी स्किन आहे एक्स्ट्रीम ऑइली. करेक्शन तुमच्या स्किनला जिथे काही डार्क स्पॉट्स असतील ते कव्हर करण्यासाठी यूज करायचं आहे. माझ्या स्किनवरती खूप रिअर आहे, इतके नाही आहे, म्हणून मी हलकं यूज करते आहे. आणि अंडर आईजसाठी कंपल्सरी यूज करायचं आहे, कारण की अंडर आयला आपला इव्हन टोन नसतोच. मी शॉफरेलचं कन्सिलर यूज केलेला आहे. इझिली छान मक्खनसारखं ब्लेंड झालेलं आहे. हे मेबेलिन फिटमीचं सुपर स्टे फाउंडेशन. आपलं फाउंडेशन अप्लाय झालेलं आहे. माझ्या स्किनला एक नॅचरल ग्लो आणि एक नॅचरल ब्राईटनिंग दिसत आहे. यूज करणार आहोत इनसाइटची ट्रान्सल्युशन पावडर. सगळ्यात आधी तर तुम्हाला अंडर आईज पावडरने प्रॉपर लॉक करून घ्यायचे आहे, नंतर बाकीकडे पावडर यूज करायचे आहे. कॉन्टोरिंग करणार आहे फेसला, जेणेकरून माझ्या फेसला एक प्रॉपर शेप मिळेल. एकदम हलकं लाईट करायचं आहे, फक्त आपल्याला शॅडो क्रिएट करायची आहे, जेणेकरून दिसताना आपला फेस स्लिम दिसतो. त्यानंतर मी यूज करणार आहे मार्सचं लिक्विड ब्लश. हे माझं सगळ्यात जास्त फेवरेट आहे. माझ्या फेसवरती ब्लश सगळ्यात जास्त उठून दिसतं, त्याच्यामुळे मला ब्लश अप्लाय करायला खूप आवडतं. मी फक्त आईज इनहान्स होतील एवढंच करणार आहे, खूप हेवी असा आय मेकअप नाही करणार आहे. मेबेलिनचा हायलायटर यूज करत आहे मी. लिपस्टिक आहे टिप्सी ब्युटीची, खूप सुंदर मिनी लिपस्टिक आहे. मॅट लुकचं लायनर आहे. लायनर ॲप्लिकेशन झालेलं आहे, मेकअप कंप्लीट झालेला आहे. मी चेंज करून तुम्हाला दाखवते माझा फायनली रेडी आहे मी. माझा लुक असा काही झालेला आहे आणि हा आहे माझा फुल लुक. मी तर रेडी आहे, आकाश पण माझा वेट करतोय. चला आता आपण आकाशची रिॲक्शन बघू. आकाश, कसे दिसते?
वाव, किती छान दिसते तू, मस्त दिसते, छान छान भारी दिसते.
मस्त वाटतंय.
हा, एकदम मस्त.
ट्रेडिशनल.
छान दिसते, एकदम मस्त.
Thank you. छान असे रेडी होऊन आम्ही आलो आहे मिसळ खायला, भांबरे मिसळला. तरी या मिसळला फर्स्ट टाइम आलेले आहे. अँबियन्स छान आहे आणि मस्त वाटतंय, एकदम शांतता आहे सध्या तरी. मस्तपैकी आमची मिसळ आलेली आहे, खाऊन झालेली आहे. आता टाइम आहे रिव्ह्यूचा आणि बी ऑनेस्टली मला मिसळ अजिबात आवडलेली नाहीये. आकाश तुला?
ठीक ठीक.
श्रुती तू? ओके ओके.
सो
<laughs> आकाश वाटते
50-50.
वैभव?
एक नंबर, परत नाही येणार.
<laughs> मिसळनंतर आम्ही मसाला छास मागवला आहे.
छास मात्र छान आहे. आमचे सगळे फ्रेंड्स आलेले आहे, आता सगळे दाखवते. आरती हाय कर, आरती हाय, मृणाल, वैभव, श्रुती, आकाश, नवीन, लक्ष्मी, रिमाई, लक्ष्मीची मम्मी, शुभम आणि हाय. आम्ही लोकेशनला आलेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे मिरवणुकीला. पैकी वेडिंग आम्ही अटेंड केला आहे. वेडिंग मध्ये आम्ही खूप बोर झालो म्हणून काहीतरी बाहेर कुठेतरी जाण्याचा प्लॅन केला. आता आम्ही सगळे कपल्स फ्रेंड्स बाहेर चाललो आहे. गेटअप मध्ये आहे त्याच गेटअप मध्ये जातो आहे. सो बघू कशी ट्रिप होती, काय अनप्लॅन ट्रिप आहे. सो होप सो चांगली होईल, बघू. Let's see. सोचेंगे तुम्हें प्यार करते. आम्ही चाललो आहे वसुंधरा वॉटरफॉलला. एकदम मस्त क्लायमेट आहे, खूप बदली दीवानी है. ओ ओ. <laughs> आणि खूप मस्त व्ह्यू आहे पाठीमागे, खूप सुंदर, खूप शांतता आहे, खूप मस्त वाटतंय.
आहे का तो? नाही नाही, हा असंच आहे.
ए शुभम, ए दे रे मोबाईल दे.
लाव ना दहा टमाटर.
हम बच्चे को खाना खिलाने के लिए इधर वाटरफॉल में आए हैं. <laughs> वापिस वापिस
देखने के लिए हील्स पहन के आए हैं, अब नए कपड़े, लंबे झुमके पहन के.
अशी काही ट्रिप आहे.
टमाटर पड़े.
आपलं तर दोन्ही पाऊस आला. माय गाडी, माय गाडी.
आम्ही दोघे मस्तपैकी एक एक्स्ट्रा ड्रेस कॅरी केलेला आम्ही चेंज केला आहे आणि बाकीचे मंडळी आमच्या त्याच्यावरतून भांडते.
आमची व्हिडिओ आडवी तर तिरवी झाली. हे इकडे चाल.
अशा पद्धतीने हलकीशी थोडीशी ट्रेकिंग करत आम्ही पोहोचलो आहे वसुंधरा वॉटरफॉलच्या ट्रेकला. आणि या पद्धतीने आपल्याला वसुंधरा वॉटरफॉल इकडनं दिसतो आहे. तिकडनं जाण्यासाठी पण I think so इकडनं असा ट्रॅक आहे.
व्ह्यू बघा, खूप सुंदर आहे. मला जर तिकडे नसेल जायचं, तुम्ही इकडे पण एन्जॉय करू शकता. एक व्ह्यू माझा फेवरेट वाटतोय मला, खूप मस्त वाटतोय. आणि आकाश फुल एन्जॉय करतोय. दोघं साईडला पाणी आहे, बाजूने असं वॉटरफॉल आहे आणि आपण अशी ट्रेकिंग करतोय, त्यामुळे नेचर आणि क्लायमेट खूप सुंदर वाटतं. आणि तुम्ही समोर बघू शकता, वॉटरफॉल आपल्या एक्झॅक्ट समोर आहे. पाण्याचा फोर्स खूप चांगला फास्ट आहे. तर आपला थोडासा ट्रेक स्टार्ट होतो. एका वेळेस एकच पर्सन जाऊ शकतो असा हा रोड आहे. आणि स्टेप्स पण आहे इथे. स्टेप्स असल्यामुळे ट्रॅक खूप इझी वाटतो, स्लिपरी बिलकुल पण नाहीये. आणि वॉटरफॉल तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे वॉटरफॉल आहे. इकडे आपल्याला पूर्ण जवळून बघायला स्टेअर्स आहे. आणि आमचे फ्रेंड्स आणि आकाश वगैरे तिथून बघताय आणि मी इथेच थांबली आहे. मम्मा आणि बेबीचा फोटोशूट चालू आहे. ऋषभ,
हॅलो हॅलो एवढी गाईज, आम्ही चाललो आता घरी.
हॅलो एवढी गाईस, बाय. ही अजिबात थकलेली नाही, हिला पाणी खेळायला खूप आवडतं, ही पाणी खेळली मस्त.
हो.
आणि हा लड्डू गोपाल थकलाय आमचा. हा थोडासा अँग्री बर्ड आहे. फायनली आम्ही वॉटरफॉल वरतून निघालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे डिनर साठी. आपण आलेलो आहे भंडारदरा डॅमला. पाणी सोडलेलं आहे आणि ह्या ब्रिज वरतून आपल्याला हा प्रोजेक्ट बघायला मिळतो. आता आम्ही आलो आहे डिनरला अमृतेश्वर हॉटेलला. मस्तपैकी इथे फिश ऑर्डर केलेला आहे. आकाश तो फिश खातोय, बाकी इकडे सगळे नॉन व्हेजिटेरियन आहे. अशा पद्धतीने आमचं डिनर चालू आहे. बस. आहे हॉटेल अमृतेश्वर भंडारदरा. आम्ही इथेच आलो होतो डिनरसाठी आणि जेवण खूप सुंदर आहे. इथे राहण्याची पण सोय आहे आणि आमची सगळी फ्रेंड्स मस्ती चालू आहे जोरात. आणि इथे आम्ही नॉनव्हेज आणि व्हेज दोघंही ऑप्शन होते. नॉनव्हेज तर खूप जास्त टेस्टी आहे. मी जरी व्हेज आहे तरी नॉनव्हेजची तारीफ करेल, कारण की खूप छान होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, असंच मला प्रेम करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.